नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमध्ये खासदार व केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज 27 जुलैला पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शरद पवारांनी अमित शहा यांच्यावर केलेल्या टीकेवर बोलताना शरद पवारांची टीका ही राजकीय द्वेषापोटी असल्याचं मुरलीधर मोहोळ म्हणाले. यासोबतच सुप्रीम कोर्टाने अमित शहा यांची त्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली होती, असंही मुरलीधर मोहोळ म्हणाले.
नाही, एक तर काही आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारचं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या वर्षीचं जे बजेट सादर झालं, अर्थसंकल्प सादर झाला, त्यावेळेस ठिकठिकाणी जाऊन या अर्थसंकल्पामध्ये नेमकं सर्वसामान्य माणसासाठी, या देशाच्या प्रगतीसाठी 2047चा जो काही संकल्प आहे विकसित भारताचा, तो पूर्ण करण्यासाठी म्हणून नेमकं याच्यामध्ये काय काय आहे याचं थोडं विस्तृत सादरीकरण असेल, माहिती देणं असेल, यासाठी आज मी संभाजीनगर शहरामध्ये आलो होतो आणि सर्व माझ्या सगळ्या संवाद माध्यमांशी आज त्याच्या संदर्भात प्रसार माध्यमाशी संवाद होता, तो आता झाला. एक पक्षाची बैठक आहे, आमच्या या विभागाची आज पक्षाची बैठक आहे, त्या बैठकीला आता जाणार.
थोड्या अमित शहा.
मी आता ऐकलं ते, मला असं वाटतं की केवळ एका राजकीय सूटबुद्धी म्हणा किंवा राजकीय थोडासा द्वेषापोटी माननीय पवारसाहेब त्यांनी ते हे वक्तव्य केलंय. खरं तर त्यांनी जो आरोप केला तर त्यावेळेला यांचंच सरकार होतं आणि देशात यांच्याच सरकारमध्ये अनेक नेते काँग्रेसचे हे सांगत होते की आपण हे करतोय, अमितभाई शाह यांच्यावरती जी काय कारवाई करतोय ही चुकीची, हे करू नका, हे त्यावेळेस सुद्धा होतं, तेही जाऊ द्या. पण त्यानंतर पवार साहेबांनी जो दाखला दिला सुप्रीम कोर्टाचा, तर सुप्रीम कोर्टाने माननीय अमितभाई शाह यांना या प्रकरणामध्ये निर्दोष मुक्त केलंय. आता मला असं सांगायचं की साहेब, आपण केंद्रातलं बघू नका, केंद्रातले गृहमंत्री बघू नका, राज्यातले गृहमंत्री ज्यांना तुम्ही केलं त्यांना वसुलीच्या गुन्ह्याखाली 13 महिने जेलमध्ये राहावं लागलं आणि ते आता बाहेर तर आले, ते फक्त जामिनावरती झाले. तेव्हा मला असं वाटतं की आपल्याजवळ काय हे थोडंसं पाहावं, कदाचित ते विस्मरण साहेबांना झालेलं असावं. मला एवढंच या निमित्तानं सांगायचं.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.